व्यतिरिक्त जसं मी सुरुवातीला उल्लेख केला YouTube channel बद्दलचा, ज्याच्यामध्ये तू अनेक मुलाखतीही घेतेस.
हं.
तू या या ठिकाणी असतेस आणि अनेक त्या त्या विशिष्ट क्षेत्रातले काही दिग्गज असतात त्यांच्या मुलाखती करत असते.
<laughs>
नवरात्र निमित्तानं तू काही मुलाखती केल्या. का राहतो, कशा पद्धतीने राहतोय हा YouTubeचा अनुभव? कारण हे एक वेगळं तेही तू अनुभवून बघितलेलं आहेस आणि त्याच्यात यश मिळालं, ते एक महत्वाचं.
<chuckles> तू म्हणतेस यश मिळालं याच्यात खूप म्हणजे मी thank you तू असं म्हणतेस.
हं.
पण प्रयत्न चालू असतात. आणि खरं सांगू का, याला इन्स्पिरेशन तुम्हीच आहात. मी जेव्हा जेव्हा न्यूज चॅनलवर यायचे आणि इंटरव्ह्यूसाठी यायचे तेव्हा मला ना खूप कौतुक वाटायचं की अरे यार, ह्या मुली काय पटकन रेडी होतात, जातात आणि एक वेगळाच आविर्भाव घेऊन काय मस्त बोलतात आणि किती सलग आणि न थकता त्या काय शब्द जोडून मस्त बोलत असतात, असं मला खूप एक कौतुक होतं.
अच्छा. So sweet. हं. अच्छा.
आणि कुठेतरी मला असं वाटायचं की मी जर ऍक्टर नसते झाले तर मी हेच केलं असतं का?
क्षेत्र निवडलं.
<laughs> मी न्यूज रीडर म्हणून आले असते का?
अच्छा.
किंवा मी आणखी निवेदिका म्हणून
ते सगळ्या गोष्टी आहेत तुझ्यात ताई. तू अजूनही त्या गोष्टी एक्सप्लोअर करू शकते.
<laughs>
<chuckles>
हो, आणि मला असं वाटतं का नाही करायचं एक्सप्लोअर?
करू शकतेस.
म्हणजे एक आयुष्य आहे. मला असं वाटतं की मला निरनिराळ्या गोष्टी करून बघायच्या आहेत, तर मग करायच्या.
हो.
आणि जेव्हा संधी मिळेल, कसं असतं, मला वेळच मिळत नाही, मला वेळच मिळत नाही असं नाही, तो वेळ काढावा लागतो.
हं.
जसं की मला शिकायला वेळ मिळत नाहीये, मला माझा छंद जोपासायला वेळ मिळत नाहीये, मला हव्या त्या गोष्टी करायला वेळ मिळत नाही, तसं नाहीये.
हो. बरोबर.
आपल्या एवढ्या मोठ्या स्पॅनमध्ये आपल्याला जे छोट्याशा गोष्टी मिळतात ना, त्याच्यामध्ये त्या बसवायच्या असतात.
हं.
तर मी सध्या आता ते बसवतीये.
हो.
म्हणजे कबीर मोठा होईपर्यंत मला माहिती आहे की माझी आई म्हणून रिस्पॉन्सिबिलिटी जरा जास्त आहे आणि त्यामुळे असं काय मी निवडू शकते की जिथे मी काम करून मला आनंद मिळेल, मला शिकायला मिळेल आणि प्रेक्षकांच्या कनेक्टमध्ये पण मी राहीन.
हं. हं.
तर म्हणून खरं तर हे podcast आहे आणि मला खूप आवडतं ते.
हं.
याचं कारण असं, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक येतात आणि अगदी सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत इथे माझा विचार आहे कोणाला बोलवायचं.
हं. हं. हं.
<chuckles> Yes, आणि छान वाटतं अगं हे.
You are the boss. <chuckles> हां.
म्हणजे ना मला माझं क्षेत्र आवडतंच, चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम करायला आवडतं. पण खरं सांगू का, काही वेळेला असं मन मारून कलाकारांना काम करावं लागतं की आता आली आहे स्क्रिप्ट, पटत नाही आपल्याला ते बऱ्याचदा, पण तरी सुद्धा आता हे परफॉर्म करायचंय, मग त्याच्यात कन्व्हिक्शन टाकून टाकून आम्ही परफॉर्म करतो ते.
हं. अच्छा.
पण अशा वेळेला मग असं कुठेतरी असं वाटतं की मला जे वाटतं ते करू दे ना काहीतरी, मग ते काहीही असू देत, पण मला वाटतं ते एक 5 मिनिटासाठी करायला मिळू देत.
हं. हं.
तर इथे मी मनाची राणी आहे ना, इथे मला हव्या त्या लोकांना मी बोलवते. मला आज असं वाटलं की अरे, मला कबीरच्या बाबतीत हे प्रश्न पडतायत किंवा मला घरातल्या बाबतीत हे प्रश्न पडतात, ज्योतिषशास्त्रज्ञ यांना बोलवलं पाहिजे, मला हे प्रश्न पडतात, मी बोलवते त्यांना आणि माझेही 4 प्रश्न विचारते.
अच्छा. हो. हो, मी बघितले ते आणि इंटरेस्टिंग फीडबॅक्स मिळते. काय-काय फीडबॅक्स आहेत? काय लोकांना कशा पद्धतीने ते रिसीव्ह करतायत?
मला असं वाटतं ना की सामान्य प्रेक्षकांचं जे म्हणणं आहे ना, ते माझं म्हणणं आहे.
हं. हं.
म्हणजे मी स्वतःला अजिबात खूप इंटलेक्चुअल मी नाहीच आहे मुळात. मी अत्यंत हुशार वगैरे असला प्रकार नसल्यामुळे मला सामान्य प्रश्न पडतात. म्हणजे मला असं वाटतं, की जे चार चौघांना प्रश्न पडतील असेच प्रश्न मला पडतात. मग त्या प्रश्नांची उत्तरं मला कोण उत्तम देऊ शकेल, मला अशा लोकांना बोलवायचं आहे.
हं. बरोबर.
आणि त्यामुळे ना त्या रिॲक्शन खूप रिअल येतात.
हं.
म्हणजे मी तिथे ऐकत असताना मला सगळं माहितीच आहे असं म्हणून जर मी बसले ना, तर मला गंमत नाही येणार त्याच्यात आणि मला प्रश्नही पडणार नाही.
हो. ती मुलाखतीची ती खरंच ते एक चॅलेंजिंग गोष्ट आहे आणि त्याच्यात ती मजा येते कारण तो संवाद एकतर्फी नसून दोन्ही बाजूने असतो.
करेक्ट. करेक्ट. बऱ्याचदा आता असं झालंय, की आयुर्वेदाचार्य इतके येऊन गेलेले आहेत माझ्याकडे, की मला आता आयुर्वेद कळायला लागलंय बऱ्यापैकी.
हो, त्याच्यात प्रो झाली असशील तू.
तर त्यामुळे त्यामुळे मी तिथे ओघाओघानं मी काही गोष्टी स्वतःहून बोलते, की आपला आचार आणि विचार याचा कसा आयुर्वेदामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्यामुळे आपण समतोल राखला पाहिजे वगैरे, वगैरे.
हां. बरोबर. हां.
मग मी म्हणते, "सॉरी हां, मी बोलून गेले हे.
हं.
पण हे ते त्या ह्याच्यात ओघात आलं म्हणून मी बोलले." तर म्हणाले, "अरे नाही, नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीये."
हं.
पण हे होतं. मी फक्त podcast ला एक करियर म्हणून बघत नाही.
हं.
मला असं वाटतं हे माझं चालू असलेलं शिक्षण आहे.
लर्निंग प्रोसेस आहे.
लर्निंग प्रोसेस आहे. ती लर्निंग प्रोसेस माझी सगळीचकडे चालू आहे.
हं.
म्हणजे दिग्पाल लांजेकरांच्या चित्रपटातही चालू आहे <laughs> आणि इकडेही चालू आहे.
हां.
पण मजा आहे, शिकण्यात मजा आहे.
हो.
ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं ना, की आता माझं झालं शिकून, मग ते संपलं.